हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आज संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी ST महामंडळाच्या बसला अपघात झाला. कोळेवाडी मुक्काम होऊन संगमनेरला चाललेली ST bus Pimparne या ठिकाणी पुलावरून कोसळली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. संगमनेर ते कोळेवाडी गाडी नंबर MH 07 C 9146 ही ST bus Kolewadi या ठिकाणी काल मुक्कामी गेली. ती पुन्हा आज सकाळी संगमनेरकडे खांबा, वरवंडी, शिबलापूर, हंगेवाडी मार्गे संगमनेरला जात असताना पिंपरणे पुलावरून खाली कोसळली. सुदैवाने यामध्ये कोणताही अनर्थ घडला नाही. प्रवाशी किरकोळ जखमी झालेत. तर नशीब बलवत्तर असल्यामुळं जवळच असलेला ट्रान्सफॉर्मर कोसळला नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. ही घटना आज सकाळी 7:30च्या सुमारास घडली आहे. बस चालक Manohar Gagare, conductor SS Barde हे दोघे किरकोळ जखमी झालेत. ST bus खाली कोसळली त्यावेळी बसमध्ये 70च्या आसपास प्रवाशी प्रवास करत होते. यामध्ये 48 प्रवाशी तिकीटधारी तर 15 ते 20 प्रवाशी हे पासवाले होते, असं SS Barde यांनी सांगितलंय. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देवीदास ढुमणे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि जखमींची चौकशी केली आहे. या जखमींना पुढील उपचारासाठी संगमनेर या ठिकाणी हलवलं गेलंय.
सरकार एक बाजूला काय फुकाट करू राहिलं आणि लोकांच्या जीवाची घेऊ राहिलं. आमचे गोरगरिबांचे लोक, सामान्य लोक याच्यात बसतात आणि तुम्ही काय करता, भंगार गाड्यात याच्यात मरते ना लोक.
बदली करायला पाहिजे गाड्या ना.
काय झालं, कुणीच कोणाचं सिरियसली घ्यायला काहीच नाही
तुम्ही तुमची जबाबदारी ती.
बरोबर.
चालली.
बर का
हा,
अहो बर का,
बापू, हे चार लोकांसाठी भारी गाडी आली, ते टायर पहा आणि ती पहा.
नाही नाही, ते जाऊ द्या, ते अत्यावश्यक सेवा आले.
नाही नाही, तुमच्या मला 2 मिनिटं बोलू द्या. चार लोकांना तुम्हाला अधिकारी म्हणून भारी गाड्या आणि गोरगरिबाला तिथे स्टिअरिंग नाही, तिला काचा नाही, म्हणजे तुमचं जीवन महत्वाचं आणि या सामान्य लोकांचं महत्वाचं नाही का?
काय झालं, सिस्टीम चालली,
बापू,
हा
पगार होताय होत्या काय दिसत.
या ना या गाड्या नक्की 30-30, 35-35 वर्षाच्या गाड्या या.
आम्हाला सांगा,
आज काय करते
गाड.
तुमचे कोण अधिकारी असेल ते प्लीज आम्हाला बोलू द्या त्यांच्याशी, कारण काय आहे, आम्ही प्रवास करतो त्याच्यामध्ये.
तुम्ही? आमचेच एक मिनिट.
तुम्हाला तेच सांगतोय ना, पहिले तुम्ही ऐकून तर घ्या.
कोण येतो अधिकारी? हा बोला, चला सांगा.
होय.
बरोबर, हा बरं, येऊ द्या साहेबांना.
साहेब येऊ राहिले. आम्ही झोपेतून उठवलं, सकाळी फोन आला, असं असं झालं म्हणून आम्ही प्राथमिक वृत्त म्हणून इथं यावं लागतं, आमची जबाबदारी.
आम्ही इथपर्यंत आलो. आता याचे फोटो घेतले, साहेबाला पाठवले, दोघं तिघे साहेब येऊ राहिले.
बरं, येऊ द्या साहेब.
आता आम्ही चाललो दवाखान्यात. पहिल्यांदा त्या पोरांकडे जावं लागेल, त्यांना काही मदत लागत ते पाहावं लागेल. आम्ही चाललो त्यांच्याकडे.
बरं, जा तुम्ही.
आता हे सगळं जे काय आहे ना, तुम्ही साहेबांसंग बोला आल्यावर.
बोललं पाहिजे साहेब तुम्ही.
तर अपघातग्रस्तांना गावातील तरुण पोलीस पाटील विनोद साळवे, सरपंच नारायण मरभळ, मंजाबापू साळवे, संदीप साळवे, ऋषी साळवे, संजय बागुल, राजहंसचे संचालक रवींद्र रोहम, गोकुळ काळे, निलेश बागुल, कंडक्टर अरुण वाघचौरे आणि ग्रामस्थांनी मदत केली. Subhash Bhalerao, C news Marathi, Pimparne. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.